नरेंद्र महाराज संप्रदायतर्फे रुग्णवाहिकेचे आमदार संजना जाधव यांच्या हस्ते लोकार्पण. कन्नड येथे जगद्गुरू रामानंदाचार्य स्वामी नरेंद्राचार्य महाराज संप्रदायाच्या वतीने रस्त्यावरील अपघातग्रस्तांसाठी मोफत रुग्णवाहिका लोकार्पण सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी आमदार संजना जाधव या होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून क्रू उबा सभापती डॉक्टर मनोज राठोड, खरेदी विक्री संघ सभापती ज्ञानेश्वर निकम, भाजपचे मनोज पवार, सरचिटणीस डॉक्टर संजय गव्हाणे, संचालक साईनाथ अल्हाड, निरीक्षक गिरीश कुलते, जिल्हाध्यक्ष रामानंदाचार्य संप्रदाय सुरेश गव्हाणे, डॉक्टर सदाशिव पाटील, रत्नाकर पंडित, भाजप मंडळ अध्यक्ष गणेश घुगे, बन्सीधर निकम, बंटी सुरे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सिकंदर कुरेशी, सरपंच अशोक दापके, संतोष पवार, राम पवार आदींची उपस्थिती होती. नरेंद्र महाराज संप्रदायतर्फे जिल्ह्यात आठवी तर तालुक्यात एक रुग्णवाहिका लोकार्पण झाला. सुरुवातीला दीपप्रज्वलन होऊन गुरुपूजन आरती करण्यात आली. यावेळी संप्रदाय जिल्हाध्यक्ष गणेश सांगळे, तालुकाध्यक्ष नंदकिशोर परदेशी, महिला तालुकाध्यक्ष उषा थोरात, गोरखनाथ अल्हाड, तालुका प्रसिद्धी प्रमुख गोपाल घुगे, संतोष जाधव, सचिन घुगे, कैलास कांबळे, दीपक रहाणे, सुनीता बावरे, विजय जाधव, गणेश वाईड, चंद्रकांत बोराडेसह तालुक्यातून भक्तगण उपस्थित होते. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी छत्रपती संभाजीनगर जिल्हा प्रतिनिधी लौकिक गायकवाड.